हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सगळेजणी? मजेत ना? I hope तुम्ही सगळे मजेत असणार. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पालेभाज्या कशा टिकून ठेवायच्या, कारण की पाऊस चालू झाला आहे, भाज्या महाग आहेत. त्याचबरोबर गृहिणीला काही अशा उपयोगी येणाऱ्या टिप्स आपण पाहणार आहोत ज्याने गृहिणीला आठवडाभर आराम मिळेल. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, चला जास्त वेळ नाही घेत आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बघा, ज्या दिवशी आपण भाज्या आणतो ना त्या दिवशी आपण त्या सगळ्या कॅरीबॅगमध्ये काढून ठेवल्या पाहिजे. कॅरीबॅगमध्ये जर जास्त पाणी पाणी होतं त्यामुळे पावसाळ्यात देखील आपण पावसाळ्यात ना आपण कॅरीबॅगमध्ये भाज्या ठेवल्याच नाही पाहिजेत. पहिली गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही भाज्या आणताल त्याच दिवशी तुम्ही साफ करायला घ्या भाज्या, किंवा मग दुसऱ्या दिवशी घ्या. तुम्ही जर त्याच्यापेक्षा जास्त दिवस तुम्ही भाज्या फ्रीजमध्ये ठेवताल ना कॅरीबॅगमध्ये घालून, त्या सडतात. आणि ऑलरेडी पावसामध्ये भाज्या वरतून जरी हिरव्यागार असल्या तरी आतून अशा त्या सडलेल्या थोड्याफार प्रमाणात सडलेल्या असतात. इथे पुण्यामध्ये तरी भाज्या व्यवस्थित आहेत, एवढ्या सडलेल्या नसतात आतून. पण जेव्हा आम्ही मुंबईला राहायचो तेव्हा खूप जास्त असा चिखल अक्षरशः तो सडलेला ग्रीन असतो, म्हणजे असं ग्रीन ग्रीन भाज्यांच्या काड्या ते असायचं. तर पहा वरतून किती छान दिसत आहे, पण आतून ते सडलेले आहेत. सगळं मी काढून घेते एका याच्यामध्ये, जाळीच्या ह्याच्यामध्ये काढून घ्या, जेणेकरून पाणी त्याचं खाली जाईल आणि आपल्या भाज्या लवकर कोरड्या होतील. शक्य असेल तर फॅन खाली ठेवा किंवा मग पुसून वगैरे घ्या. आणि हां, पावसाळ्यामध्ये आपल्याला भाज्याचं हे लक्षात ठेवायचं आहे, भाजी कुठलीही भाजी धुताना आपल्याला मीठ टाकून धुवायची आहे, जेणेकरून त्याचा जो काही किटाणू असतील ते त्याच्यावरती निघून जातील. तर बघा इथे वांगे धुवून ठेवले आहेत, त्याचबरोबर भेंडी वगैरे पण धुतली आहे. आणि काय होतं याच्यामुळे आपल्याला आराम देखील मिळतो आठवडाभर. आठवडाभर भाज्यांचं आपल्याला कट करायचं टेन्शन राहत नाही. कुठलीही भाजी कट केली की पटकन आपल्याला सकाळी टिफिनला असो किंवा मग कधी पण जेवण बनवायचं असेल तर आपल्याला घेता येते. तर पहा त्या भाज्या मी ठेवून दिल्या आहेत आणि तोपर्यंत माझं इकडे मी दुसरं काम करत आहे. पालक वगैरे मी निसून घेते. आणि जसं मी तुम्हाला म्हटलं की भाज्या आतून खराब असतात, तर बघा अशा खराब असतात. इथे तरी ठीक आहे, हा माझा अनुभव आहे पुण्याचा. भाज्या एवढ्या खराब नसतात आतून, पण मुंबईसारख्या ठिकाणी खूप जास्त भाज्या खराब येतात. तर पहा एक एक भाजी आपण इथे साफ करून घेणार आहोत. मी जास्त पालेभाज्या पावसाळ्यात नाही आणत, कारण की व्यवस्थित भेटत नाही, पण आता इथे पुण्यात असल्यामुळे आणतोय. तर पहा एक एक पालक मी तोडत बसत नाही, जमा करून घेते जो चांगला असेल पालकच्या काड्या त्या. आणि त्यानंतर एकदाच आपण त्याला कैचीने कापून घ्या, जेणेकरून आपला वेळ देखील वाचेल. कारण की आपला वेळ वाचला तर आपल्याला बरेचसे दुसरे कामं आपल्याला करता येतात किंवा स्वतःसाठी वेळ देता येतो. त्यामुळे याचे स्मार्टनेसने कामं केली ना तर खूप लवकर होतात आणि वेळ देखील आपला वाचतो. पहा एका याच्यामध्ये होतात. आणि हां, पावसाळ्यामध्ये पेपरमध्ये भाजी ठेवा किंवा तुमच्याकडे कसले टॉवेल वगैरे असतील त्याच्यामध्ये भाजी ठेवा, जेणेकरून त्याचं जे पाणी आहे ना ते सगळं शोषून घेईल. आणि तुम्हाला जर लवकर भाज्या जर वापरायच्या नसतील तर ती तुम्ही पेपर नंतर चेंज करा, तो ओला होत नाही. पण फ्रीजमध्ये, माझ्या फ्रीजमध्ये तरी 8 दिवस पेपर कसा आहे टिकतो. पालक इथे साफ करून झाली आहे. त्यानंतर मेथी इथे साफ करायला घेते. मेथी पण आतून खराब आहे.
वरतून असं वाटतं की अरे किती छान भाज्या आहे वगैरे, नाही पण आतून खराब आणि असणारच, कारण की पाऊसच आता तेवढा आहे त्याच्यामुळे. तर आपण ही सगळी जर तयारी करून ठेवलं नेहमीच, आत्ताच पावसाळ्यात म्हणून नाही पण नेहमीच आपण जर ही तयारी करून ठेवली तर आपल्या गृहिणीला आराम मिळतो आणि आपली जी कामं आहेत ना घरातली ती वेळेवर होतात. जेव्हा तुम्ही जर अशी तयारी करून ठेवली, तुम्हाला जर आयुष्यात काही करायचं असेल, फ्युचरमध्ये काही करायचं असेल ना, तर त्या गोष्टी देखील आपल्या हातातून घडतात. कारण की स्वयंपाकामध्ये वेळ वाचला ना आपला, तर आपण दुसरे आपले जे काही छंद असतात ते आपण जोपासायला लागतो. बघा, आपल्या घरातली कामे लवकर आवरली तर आपल्याला करमत नाही, आपल्याला काही ना काहीतरी करावंसं वाटतं. त्यामुळे ही कामं घरातली लवकर आवरण्यासाठी ह्या गोष्टी आपण केल्या पाहिजेत. तर पहा, अशा पद्धतीने मी पेपरमध्ये भाजी ठेवते. भाजी अजिबात म्हणजे खराब होत नाही. 7 ते 8 दिवस भाजी कशीही टिकते, पण त्याच्या अगोदरच आपण हे करतो म्हणा, पण कधी चुकून राहिली तरीही भाजी टिकते. आता तुम्ही म्हणाल की असं पेपरमध्ये ठेवल्यावर कसं कळणार कोणची भाजी कशामध्ये आहे, तर आपण त्याच्यावर लिहून देखील ठेवू शकतो. तर मी इथे पेनाने लिहून ठेवत असते की मेथी, बघा इथे पाहत असाल मी पेनाने लिहून ठेवलं आहे, म्हणजे मला शोधायला देखील जास्त वेळ लागणार नाही. आणि जेव्हा पण नेहमी तुम्ही भाजी साफ करायला गेल तेव्हा असा एखादा कपडा नेहमीच खाली टाकायचा आणि नंतर भाज्या साफ करायला घ्यायचा. खालची आपल्याला फरशी पुसत बसावं लागत नाही किंवा आपल्याला झाडत बसावं लागत नाही. त्यानंतर मग त्या दिवशी मला दुसरं काम आलं म्हणून माझं तेवढंच काम झालं होतं भाज्यांचं. मग दुसऱ्या दिवशी इथे मी भाज्या कट करायला घेतल्या, कारण त्या दिवशी जरा बाहेर जायचं होतं म्हणून तेवढंच राहिलं. तुम्हाला जर वेळ नाही भेटला ना एकाच दिवशी, अगदी एखादा तासभर याच्यासाठी लागतो आपल्याला, तर तुम्ही जर वेळ नाही भेटला ना तुम्हाला तर तुम्ही अर्धा अर्धा म्हणजे आज थोडं करा, उद्या थोडं करा, पण अशी तयारी आपण करून ठेवली पाहिजे. अगदी मी म्हणणार नाही की तुम्ही म्हणजे एकाच दिवशी सगळी तयारी करा, दुसऱ्या दिवशी पण तुम्ही करू शकता ही तयारी. जसं आपल्याला वेळ मिळेल, जसं तुमच्या वेळेनुसार तुम्ही जर वर्किंग असाल तरी तुम्हाला हे खूप हेल्पफुल ठरेल. सुट्टीच्या दिवशी तुम्हाला वेळ मिळत असेल तर त्या दिवशी तुम्ही हे काम करा. तुम्ही जर सुट्टीच्या दिवशी हे काम केलं ना तर तुम्हाला आठवडाभर आराम मिळेल. आठवडाभर त्या भाज्या चिरण्याचं आपल्याला टेन्शन राहत नाही आणि भाज्या चिरायला पण बराचसा वेळ लागतो. आणि तुम्हाला असं वाटत असेल की भाज्या चिरून ठेवल्यानंतर त्या खराब होतात, तर नाही, अजिबात त्या खराब होत नाहीत. आणि एवढ्या भाज्या मला आठवडाभर पुरेशा होतात. त्याचबरोबर असंच किचन ओट्यावर न टाकता एखादं खाली कपडा टाका किंवा मग त्याच्या एखादा डब्बा घ्या आणि जे काही साल वगैरे असतील आपल्या भेंडीचे असेल, दोडक्याचे असतील, काही कचरा असेल तर तो असा डब्यामध्ये जाईल, जेणेकरून आपले अजून पुढचे कामं देखील वाचतील, खाली घाण काही पडणार नाही. तर पहा, दोडका एक पावच आहे पण तो मला 2 टाईम होतो. मी एक असा छोटा छोटा कट करून घेत आहे आणि अर्धा असा उभा कट करून घेते, जेणेकरून मला 2 भाज्या याच्यामध्ये बनवता येतील. भरवा दोडका देखील बनवता येईल आणि पातळ भाजी किंवा सुकी भाजी टिफिनला ती देखील बनवता येईल. त्यामुळे एका पावमध्ये माझ्या 2 भाज्या होतात, 2 टाईमच्या भाज्या होतात. बघा इथे सगळं माझं कट करून झालेलं आहे आता भाज्या वगैरे.
आणि इकडे चहा पण होतो बघा, इकडे काम पण चालू आहे माझं दुसरं चहाचं वगैरे, आणि इकडे भाज्या देखील कट करणं चालू होतं माझं. तर असा थोडासा वेळ आपण इथे दिला ना मैत्रिणी, अगदी अर्धा एक तास, तर तुम्हाला आठवडाभर तुम्हाला आराम मिळेल, तुमचे छंद जोपासायला तुम्हाला वेळ मिळेल. पहा दोडका अशा पद्धतीने कट करून घेतला आहे. आणि त्याचबरोबर आता मटकी आणि मूग पावसाळ्यात आपण जास्त आणले पाहिजेत, कारण की त्यामध्ये जास्त प्रोटीन असतं, त्याच्यामुळे मटकी मूग जास्त आता मी खात आहे पावसाळ्यामध्ये. आणि आठवडाभर हे मला 2 टाईम मटकीची भाजी होते, मुगाची वगैरे पण 2 टाईम भाजी होते. मूग थोडे आहेत कारण की ब्रेकफास्टला मी घेते. त्यानंतर फ्रीजमध्ये अशा पद्धतीने ठेवू शकता तुम्ही. पाहत असाल की हे खाली ठेवते कारण की इथे जास्त थंड, जेवढा वरती थंड आहे ना तेवढं तिथे होत नाही, त्यामुळे पेपरमध्ये ज्या गोष्टी ठेवल्या आहेत त्या मी खाली ठेवत असते. आणि बाकी डबे वगैरे इथे ठेवते, जेणेकरून एकाच कप्प्यामध्ये डबे वगैरे ठेवते हे एकाच याच्यामध्ये, कारण की ज्या सगळ्या गोष्टी मला तिथूनच घेता येतील, एकदाच शोधाशोध करावं लागणार नाही. आणि याच्या ट्रान्सपरंट डब्यात आपण ठेवले ना तर लवकर भेटतात, आपला वेळ लागत नाही आपल्याला शोधत बसायला. तर मैत्रिणींनो, आजच्या टिप्स कशा वाटल्या मला नक्की कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट. बघा मी मेकअपचे व्हिडिओ टाकते, डेली रुटीनचे व्हिडिओज टाकते, खूप साऱ्या क्लिनिंगच्या टिप्स वगैरे गृहिणीला कामं येतील अशा टिप्स शेअर करत असते. तुम्हाला कुठल्याही टॉपिकवरती इंटरेस्ट असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.